विधानसभेच्या विशेष अधिवेशनाला सुरुवात. नवनिर्वाचित आमदारांचा शपथविधी सुरू. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी घेतली विधिमंडळ सदस्यत्वाची शपथ. नव्या कार्यकाळात नदीजोड प्रकल्प आणि हरित ऊर्जा प्रकल्पांना प्राधान्य तसंच महामुंबई परिसरात वाहतूक व्यवस्था उत्तम करण्यावर भर देणार, दूरदर्शनला दिलेल्या मुलाखतीत मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. धारावी पुनर्विकास प्रकल्प पूर्ण करण्यासह मराठी माणसाला मुंबईतच घर मिळेल यासाठी काम करणार, मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला विश्वास. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लवकरात लवकर करण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाला विनंती. महापालिकेत शक्य असेल तिथं मनसेशी युती करण्याचे मुख्यमंत्र्यांचे संकेत. प्राप्तिकर विभागानं अजित पवार यांची जप्त केलेली मालमत्ता मुक्त करण्याचे दिल्लीतल्या न्यायालयाचे आदेश. देशात 85 नवी केंद्रीय तर 28 नवोदय विद्यालय स्थापन करण्याच्या प्रस्तावाला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. महाराष्ट्रात 4 नवी विद्यालयं होणार स्थापन. देशव्यापी क्षयरोग निर्मूलन मोहिमेला आजपासून हरियाणातल्या पंचकुला इथं केंद्रीय आरोग्यमंत्र्यांच्या हस्ते होणार सुरुवात. आणि भारतीय सांकेतिक भाषेसाठी PM E विद्या DTH वाहिनी क्रमांक 31 केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी केलं.